मंडळी, स्वागत आहे आपलं व्यथा ग्रामीणच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो होतो शेतामध्ये. शेतामध्ये बाजरीचं या ठिकाणी पीक आपण केलेलं आहे. बाजरी आणि पलीकडे गहू आहे. आणि ही अशा पद्धतीची बाजरी, उन्हाळी बाजरी म्हणतात याला, ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण यावर्षी जास्तीत जास्त बाजरी आणि गहू हे दोन पीक घेण्याचा जास्त प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला दाखवत आहे, हे अलीकडल्या साईडला एक पिशवी आहे, ती जरा छोटी म्हणजे उशिरा पाणी दिल्यामुळे इकडली एक दिवसाचा फरक आहे पलीकडल्या बाजरीत आणि हे आहे. मी आपल्याला दाखवत आहे, जी पलीकडली जी बाजरी आलेली आहे मोठाली दिसती, थोडी उंची जास्त आहे त्याची. आणि त्या बाजरीमध्ये आणि ह्या बाजरीमध्ये एकच दिवसाचा फरक आहे, म्हणजे पेरणीमध्ये नाही, पाणी देण्यामध्ये. म्हणजे एका दिवसाच्या फरकाने किती बाजरीची उंची कमी झाली पहा. एक फुटाने, डायरेक्ट एक फुटाने ही बाजरी कमी आहे. आणि पलीकडली जी बाजरी आहे ती अगदी एक दिवसाची जास्त असल्यामुळे तिची एक फुटाने उंची वाढली. हे ज्यावेळेस उगली त्यावेळेस आम्हाला नाही कळलं, पण ज्यावेळेस हिची उंची वाढत वाढत गेली त्यावेळेस कळलं की <clears throat> यामध्ये भरपूर फरक आहे. हे एकच झाड आलेलं आहे मोहरीचं, छान असं आहे मोहरीचं झाड या ठिकाणी आला असेल. याचं बी कुंकून तरी पडलं असेल, पण अगदी छान एकच झाड आहे ते, किती अगदी हुबेहूब आणि नॅचरल कलर त्याचा येलो कलर आहे, पिवळा. त्याला जे फुलं आलेले आहेत, सॉरी हे मोहरीचं झाड नसून हे झाड आपलं बडीशेपचं आहे. पहा ना, निसर्गाची पण किती कला आहे की एकच बी कुठंतरी, आता हे आम्ही बियामध्ये आलं असेल किंवा इकडून तिकडून पडलं असेल, पण ते एकच बियापासून हे असं विराट असं मोठं झाड या ठिकाणी आपल्याला अवघ्या 1 ते 1.5 महिन्यामध्येच पाहायला मिळत आहे. आणि किती छान हे झाड आलेलं आहे, किती निसर्गाची ही म्हणजे कला आहे. आपण एक बी पेरलं तर त्याला अनेक बिया येतात आणि त्या पूर्ण आपल्याला आपलं उपजीविका भागवण्यासाठी पुरेशा ठरतात. अशी ही आमचं बाजरीचं पीक आहे. मी आपल्याला अजून पण पलीकडं बाजरी आहे ती दाखवत आहे, जी एक दिवसाने मोठी आहे. एक दिवसाने मोठी असणारी ही बाजरी पहा. आता ही छोटी बाजरी आहे एक दिवसाने आणि ही एक दिवसाने मोठी आहे. यामध्ये पहा ना किती फरक आहे, म्हणजे एक फुटाचा डायरेक्ट फरक आहे यामध्ये आपण पाहू शकता. अशी बाजरी पूर्ण खालीपर्यंत आहे.
आणि हे बाजरीचं पीक हे उन्हाळीचं एवढं बहरून आलेलं आहे, अगदी ताजं हिरवंगार असं, कुठेही तुम्हाला असं यामध्ये वेगळं पण दिसणार नाही. असं हे निसर्गाने आपल्याला दिलेले एक मौल्यवान पीक. एका बियापासून आपल्याला येणाऱ्या अनेक बिया ह्या आपल्याला खाद्य म्हणून आपण त्या बिया बाजरी वापरतो. अशी बाजरी अतिशय सुंदर अशी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण याची लागवड जानेवारी नाही सॉरी डिसेंबरमध्ये पेरणी केली होती याची. अगदी डिसेंबरमध्ये पेरणी केल्यामुळं या ठिकाणी ही बाजरी आली. हे पहा ना, या ठिकाणी थोडं पेरताना थोडा प्रॉब्लेम आला असेल मशीनला, त्यावेळेस इथं बी नाही पडलं, पण अगदी किती छान असं सगळ्या बाजरीच्या मध्ये भागामध्ये ते एक खळ्या एवढी जागा या ठिकाणी सुटलेली आहे, ती तशीच आहे. त्या ठिकाणी नंतर काय बाजरी लावण्यात आलेली नाही. आपण पाहू शकता पलीकडं पण या इथे वडा आहे, वड्याच्या पलीकडं बाजरी लावलेली आहे. अगदी हा भाग पूर्णपणे तलावामध्ये गेलेला आहे आणि उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये या तलावामध्ये पाणी नसतं आणि जे काय थोडंफार पाणी आहे ते उर्वरित क्षेत्रामध्ये ज्यांच्या ज्यांचा या जमिनीवर अधिकार आहे ते या क्षेत्रामध्ये पीक घेतात आणि आपली पीक घेऊन आपलं उत्पन्न मिळवतात. आणि हे पूर्ण आपल्या ही बाजरी आता मी पलीकडे तुम्हाला गहू आहे आपला, तो गहू पण दाखवण्याचा प्रयत्न करा. आता हे पहा, हे इथं ओलं आहे. ओलं म्हणजे रात्री मी या ठिकाणी दारेवर आलो होतो आणि इथपर्यंत पाणी दिलं होतं आपण, आणि हे पाणी दिल्यामुळं हे सगळं ओलावा या ठिकाणी आहे. पलीकडे गहू आहे. ठीक आहे, ही पूर्णपणे बाजरी इथून पलीकडे सर्व बाजरी भिजलेली आहे. आता खाली आपल्याला चिखल पाहायला मिळत आहे, तरी पण मी मधूनच जाणार आहे इथून, कारण पलीकडून जायला वेळ लागतो ना. ह्या गव्हाला पण आपण पाणी दिलेलं आहे. हा गहू पण या बाजरीसोबतच या ठिकाणी आपण याची लागवड केली होती. आता हे पहा, मी आपल्याला झूम करून दाखवतो. ह्या याला ओंबे यायला सुरू झालेले आहेत, म्हणजे हा गहू पोठरात आलेला आहे. म्हणजे पूर्वी ते काय असेल पोठरात येणे काही शब्द असेल, म्हणजे पिकाची ज्यावेळेस पीक दाणे याला भरायला सुरू होतात त्यावेळेस असं पोठरात आला असं म्हणण्याची पहिली प्रथा आहे किंवा त्याला तसं नाव दिलेलं गेलेलं आहे. असा हा गहू पूर्णपणे आपल्याला दाखवत आहे. ह्या पूर्णपणे गहू आहे इकडं, पलीकडं पण ज्वारी आहे थोडी, वरती हवरी आणि आपण काही हे केलेलं आहे, काय भगर, हे थोडं उत्पन्न आपलं उपवासाचं जे भगर आहे, उपवासात भगरीच्या भाकरी बनवतात मस्त खाण्यासाठी, त्या पण या ठिकाणी आपण थोडी भगर लावलेली आहे, ज्वारी लावलेली आहे. हे पूर्णपणे गहू आपल्याला पाहायला मिळत आहे. हा असा आमचा गहू आलेला आहे. मी जे आपल्याला झूम करून अजून पण दाखवत आहे. हे पहा, यामध्ये गव्हाला पूर्णपणे दाणे भरायला सुरू झालेले आहेत. असा हा गहू, याला रात्रीच पाणी दिल्यामुळे पूर्ण असा एकदम हिरवागार आहे. ही बाजरीचं हे असं हे मळ्यातलं आपलं पीक आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे आपल्याला दाखवण्याचा एक उद्देश म्हणजे आपले ग्रामीण भागामध्ये हे हिरवगार असं वातावरण आणि या वातावरणामध्ये पूर्ण शेतकरी आपली मेहनत करून यामध्ये उत्पन्न मिळवत असतो. असं हे प्रत्येक शेतकऱ्याच्या मेहनतीतून फुललेलं हे ही बाग असते आणि या बागेला फुलवण्यासाठी शेतकऱ्याला अपार अशी मेहनत घ्यावी लागते. यामध्ये त्याचे रात्रंदिवस कष्ट असतात. त्यामध्ये त्याला नांगरणीपासून तर पूर्ण ज्या गुणीत बाजरी किंवा धान्य येऊपर्यंत कष्ट करावे लागतात. गुणीतच नाही पण गुणी घरी जाईपर्यंत व्यापाऱ्याच्या किंवा घरी आपल्या जाईपर्यंत ते कष्टच करावे लागतात. एवढी यातमध्ये मेहनत असते. आपल्याला ज्यावेळेस आपल्या ताटामध्ये अन्न येतं त्यावेळेस आपल्याला वाटतं हे सहजासहजी आलं असेल, पण मित्रांनो ते अन्न एवढं सहजासहजी आलेलं नसतं, कारण त्यामागे एका शेतकऱ्याची पूर्ण मेहनत असते, कष्ट असतात आणि पूर्ण त्याने घाम गळवलेला असतो त्या अन्न उगवण्यासाठी. आपल्याला त्याचं महत्त्व ज्यावेळेस कष्ट करतो त्यावेळेसच आपल्याला ते जाणवतं. हा गहू आहे, यापासून आपण जी चपाती तयार होते किंवा विविध पदार्थ तयार होतात, ह्या आता तो गहू आणि बाजरी हे कॉम्बिनेशन या ठिकाणी मी आपल्याला दाखवत आहे झूम करून. उजव्या हाताला गहू आहे आणि इथं बाजरी आहे. असं हे पीक आहे मित्रांनो ग्रामीण भागामध्ये आणि शेतकरी असे हे पीक ग्रामीण भागामध्ये मेहनत करून फुलवतो. यामध्ये त्याला भरपूर कष्ट करावे लागतात आणि शेतकऱ्याची ही जाणीव प्रत्येकाने ठेवायलाच पाहिजे, कारण <clears throat> तो जरी आपल्याला पीक हे विकत देत असला तरी पण त्या पिकाची व्हॅल्यू भरपूर आहे, कारण जगाचा पोशिंदा या शेतकऱ्याला म्हणतात ते उगाच नाही. आणि जे आपण पैसा देऊन त्यांचं धान्य खरेदी करतो ते पूर्णपणे धान्य हे म्हणजे त्याची व्हॅल्यू म्हणजे ते त्याला ते किंमत आहे त्याला ती भेटत पण नाही आहे, कारण त्याची किंमत त्यापेक्षा डबल त्याला भेटेल किंवा ज्यावेळेस त्याची योग्य किंमत दिली जाईल त्यावेळेस शेतकरी कुठं आपल्याला सुखावलेला दिसेल. जोपर्यंत त्याच्या मालाला योग्य ही किंमत भेटत नाही तोपर्यंत शेतकरी हा आपल्याला दरिद्रीत म्हणा किंवा गरिबीतच राहिलेला दिसणार आहे. कारण त्याची मेहनत ही पूर्णपणे शरीरात रक्ताचं पाणी होऊन बाहेर निघतो घाम, एवढी त्याची मेहनत असते मित्रांनो. आणि त्याला त्याचे कष्ट जे असते, जी मेहनत असते, त्याला कोणता टायमिंग नसतो किंवा कोणता नियम अटी नसतात. कोणत्याही वेळेमध्ये शेतकऱ्याला रात्री दारे धरायला यावं लागतं, दिवसा यावं लागतं आणि लाईटीच्या वेळेनुसार तो या ठिकाणी शेतात येत असतो. तो रात्री चुकाटा पाहत नाही किंवा रात्रीच्याला भीती पण नसते आणि तो भीत पण नाही कोणाला, कारण एवढा तो धाडसबाज झालेला असतो आणि मेहनत करण्याची तयारी तो या ठिकाणी दर्शवतो आणि हे पीक आपल्याला फुलवतो. असं हे शेतकऱ्याच्या व्यथा असतात मित्रांनो. शेतकऱ्याच्या व्यथा ह्या खूप जेवढ्या आपण सांगतो तेवढ्या कमीच आहेत. आपल्याला वाटत असेल शेतकरी हा खूप जमिनी असतात किंवा खूप त्यांना उत्पन्नातून पैसा भेटतो, पण मित्रांनो तसं काही नाही आहे. मी पण एक सुशिक्षित आहे आणि मी पण या ठिकाणी शेती करतो आणि मला पण माहीत आहे बाहेरचं म्हणजे किती कष्ट आहे आणि शेतीमध्ये किती कष्ट आहे. आपण दोन्ही गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सांगेल की शेतकऱ्याला जेवढा भाव देता येईल तेवढा द्या मित्रांनो. प्रशासन असेल, जनता असेल किंवा कुणी पण असेल, शेतकऱ्याच्या ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याचं माल खरेदी कराल त्यावेळेस त्यांच्या भावात कमी करू नका. कारण त्यांनी आता साधं एक उदाहरण जरी घेतलं, एक <clears throat> आता हे उदाहरण आपलं समजा एखाद्या कोथिंबिरीच्या जुडीचं घेतलं, ती जुडी त्याला तुमच्यापर्यंत येण्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत आणण्यासाठी भरपूर मेहनत घ्यायला लागते. त्यामध्ये त्याची लावणी असेल, फवारणी असेल, त्यामध्ये खत असेल, पाणी असेल आणि त्याचं संरक्षण पण असेल. आजकाल शेतकऱ्याला अजून एक मोठं संकट आलेलं आहे, ते म्हणजे पिकाचं संरक्षण. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, आता शेती एवढी असल्यामुळे त्याला कंपाऊंड करणं शक्य होत नाही, खर्चिक असल्यामुळे तो करू बी शकत नाही आणि त्या पिकाला संरक्षण हे तो करत असतो. संरक्षण करताना त्याला अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. कधी कधी नासाडी पण सहन करावं लागते, त्या ठिकाणी त्याचं मोठं नुकसान पण होतं. एवढं सहन करण्याची कॅपॅसिटी त्यामध्ये आहे. उघड्या आभाळाखाली आणि मोकळ्या वातावरणामध्ये त्याचं हे लाखो रुपयाचं हे उत्पन्न या ठिकाणी एक बहरत असतं, फुलत असतं आणि ते निर्माण होत असतं आणि त्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामध्ये आसमानी संकट असतील, वारा, वादळ, पाऊस, विविध रोग पडतात. त्यानंतर तुम्हाला सांगतो, नंतर जनावरं, जंगली जनावरं असतील, डुक्कर असतील किंवा विविध प्राणी असतील, ते पण ह्या पिकाच्या नासाडी भरपूर करत असतात. यामध्ये पण शेतकऱ्याचे भरपूर नुकसान होतं मित्रांनो. असं हे सर्व नुकसान, सर्व तोटे, सर्व गोष्टी सहन करत करत हा शेतकरी आपल्याला या ठिकाणी पीक उगवत असतो. त्यामुळं शेतकऱ्याची किंमत ही आपण कमी न करता शेतकऱ्याचं जेवढा भाव असेल तेवढा भाव देऊन हे उत्पादन खरेदी करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण जे शेतकरी जगला तरच आपल्याला खायला मिळणार आहे. आणि शेतकरी जर या ठिकाणी जगला नाही किंवा त्याने उत्पन्न घेण्याचं बंद केलं तर आपलं जे महत्त्वाचा घटक आहे अन्न, हे आपल्याला भेटणं मुश्किल होईल. पैसा, संपत्ती, गाड्या, बंगला ह्या सर्व सर्व गोष्टी नंतर तर घेताच येतात, त्या निर्माण केल्याही जाऊ शकतात. पण अन्न हे निर्माण करण्यासाठी शेतकऱ्याला कष्ट घ्यावेच लागते. प्रत्येकाला कष्ट घ्यावेच लागतील, त्यावेळेस अन्न निर्माण होईल. शेतीतलं उत्पादन हे सहजासहजी निघणारं उत्पादन नाही आहे, त्यासाठी भरपूर मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. यासाठी आपण <clears throat> त्यांना भरपूर मेहनत घ्यावी लागते आणि अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो, तेव्हा कुठंतरी उत्पन्न या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतं. आणि शेतकरी आपल्याला स्वतःसाठी काही ठेवून बाकीचं जगासाठी तो समर्पित करत असतो आपलं उत्पन्न. त्याचे काय जेवढी उली तिली काय किंमत ठरवलेली असते तेवढी. सगळ्यात मोठी शोकांतिका शेतकऱ्याची हे आहे मित्रांनो की तो आपल्या उत्पन्नाच्या किंवा आपल्या याचा मालाचा भाव तो स्वतः ठरवू शकत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. मोठमोठ्या इंडस्ट्रीयल असतील किंवा मोठमोठ्या कंपनी असतील, या स्वतःच्या प्रॉडक्टचा भाव स्वतः ठरवतात. तसं स्वतःच्या मालाचा भाव स्वतः ठरवण्याचा अधिकार शेतकऱ्यांना नाही आहे. ही मोठी एक त्यांची शोकांतिका आहे, वस्तुस्थिती आहे. त्यासाठी पण सरकारने काही प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यांच्या मालाला भाव देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. आणि शेतकऱ्याची सगळ्यात मायनस पॉईंट आणि सगळ्यात याची बाजू म्हणजे शेतकऱ्याला जे या शेतीसाठी औषध असतील, बियाणं असतील किंवा खते असतील, हे सर्वात महाग भेटतात मित्रांनो. ते परवडेबल नसतात, त्यामुळे शेतकऱ्याला शेती परवडत पण नाही आहे. औषधी विविध रोगांचा सामना असतो, त्यामध्ये त्यांना फवारणी करायची असते. शेती पिकासाठी शेती वाढवणे, उत्पादन वाढवण्यासाठी त्यांना खत घालावं लागतं आणि बी असतं ते लागवडीसाठी विविध प्रक्रिया करून जे बी निर्माण केलं जातं ते बी घेण्यासाठी पण भरपूर पैसे मोजावे लागत असतात शेतकऱ्याला. शेतकरी यामध्ये मजूर भेटत नाही, मजुराची पण या ठिकाणी दर भरपूर वाढलेले आहेत, त्यामुळे शेती शेतकऱ्याला परवडेबल नाही आहे. त्यामुळं सरकारने या गोष्टी कमी करण्यासाठी थोडे पावलं उचलणं काळाची गरज आहे. तेव्हा शेतकरी कुठंतरी तग धरूल किंवा शेतकरी टिकेल, नसता शेतकरी बरबाद व्हायला वेळ लागणार नाही. आणि विविध संकटातून शेतकरी आपल्या जीवन पण या ठिकाणी संपवत आहे. आणि शेतकरी खरं जीवन संपवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हेच आहे की शेतकऱ्याला मालाला भाव भेटत नाही. मित्रांनो, आपण शेतकऱ्याच्या व्यथा या ठिकाणी मांडण्याचा भरपूर प्रयत्न केला आणि इथून पुढं पण ग्रामीण भागातील विविध व्यथा या चॅनलद्वारे आपण मांडण्याचा प्रयत्न करत राहू. तत्पूर्वी आपलं हे चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपलं नोटिफिकेशन असेल किंवा आपली प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत येत जाईल आणि आपल्याला ही माहिती भेटत जाईल. तर मित्रांनो, थांबूया आपण या व्हिडिओमध्ये आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.